नमस्कार मंडळी, रोज रोज त्याच त्याच भाज्या काय बनवायच्या हा प्रश्न पडलेला असतो. बरं ते असू द्या, रोज रोज तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा असाल तर ही चटणी नक्की बघा. न तर्रीदार झालेली आहे आणि चटपटीतसुद्धा झालेली आहे. तर झणझणीत चमचमीत असा कधीतरी बेत बनवून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि घरातल्या जे साहित्य आपल्या अवेलेबल आहेत त्याच्यापासूनच मी ही चटणी बनवून तयार केलेली आहे. झणझणीत झाली होती, मस्त बेत झाला होता आणि अप्रतिम चवीची ही चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता तुमचा चटणीचा प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकताय. तर मी इथं अर्धी वाटी इतकं लसूण घेतलेलं आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अशा जे जाळीची आपली झारा असतो त्याच्यावर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे शक्यतो काय डाग पडेपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
दोन
ते तीन मिनटंच लागेल याला भाजायला, जास्त वेळ लागणार नाही आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर उलटपुलट करून किंवा सगळीकडनं असं भाजून निघालं पाहिजे असं करायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, बघू शकता मिरचीसुद्धा मी मस्त अशी खमंग भाजून घेत आहे या ठिकाणी. आता इथं लसूण आता इथं भाजून झालेला आहे. आता त्याच गॅस गॅसवर चिमट्याने मी खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. माझी कमी प्रमाणामध्ये होती चटणी, कमी प्रमाणामध्ये म्हणता म्हणता च कमीत कमी एक दोन अडीच वाट्या तर माझ्या च माझी चटणी झाली होती. तर इथं मी खोबऱ्याची जी वाटी असते आपली मोठीवाली त्याची अर्धा तुकडा घेतलेला आहे. तर जास्त काळं करून घ्यायचं नाही खोबऱ्याला, खमंग असं भाजे भाजेल उलटपुलट करून असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं खोबरं भाजून झालेलं आहे, बाजूला काढून द्यायचं आहे आणि आता थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं थंड झाल्याच्या नंतर मिक्सरचा जार घेतलेला आहे मी एक एक मीडियम छोटा घ्या म्हणजे बारीक वाटलं जाईल. मी मोठं घेतलं होतं पण नंतर परत मी चेंज केलं, खोबरं वाटत नव्हतं त्याच्यामध्ये. तर आता लसूण, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचे तुकडे करून याच्यामध्ये घातलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची टिप्स याच्यामधली म्हणजे हा चाट मसाला मी घालून घेतलेला आहे. तर हा याच्याने चटपटीतपणा खूप छान येतो. काश्मीरी मिरची पावडर एक चमचा आत्ता वापरलेला आहे आणि एक चमचा मी नंतर तडक्याच्या टायमाला वापरणार आहे. तर इथं मी आता लाल तिखट जे असतं आपलं घरातला साठवणुकीचा मसाला ते घेतलेला आहे एक चमचा मोठा. आता कलरसाठी, फक्त कलरसाठी मी इथं हळद वापरलेली आहे पाव चमचा इतकी. आता इथं बघा धने पावडर वापरलेला आहे मी. तर धने असतील अख्खे ते भाजून त्याचं कूट करून घातलं तरी चालेल. तर धने पावडर मी एक मोठा चमचा घातलेला आहे आणि जिरा पावडर अर्धा चमचा घातलेला आहे. तर बाकी काहीच याच्यामध्ये वेगळं वापरलेलं नाही. आणि आता इथं चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. जर मीठ सावधगिरीनेच टाका, कारण चाट मसाल्यातसुद्धा मीठ असतं. तर बघू शकता इथं आता मी अर्धी वाटी इतकं पाणी घालत आहे. बरं, आत्ता अर्धी वाटी घालते आणि नंतर वाटते वेळेस अर्धी वाटी वापरलेलं आहे पाणी. सगळंच पाणी मिळून एक वाटी आणि थोडंसं वरती लागलेलं आहे, जे मिक्सरचं भांडं धुवून मला त्याच्यामध्ये घालावं लागलं. तर आता याच्यामध्ये तुकडे राहिले होते थोडे थोडे खोबऱ्याचे, म्हणून मी परत छोट्या जारला वाटून एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता छोटे छोटे तुकडे राहिले होते, तर मी बारीक मिक्सरला वाटलेलं आहे या ठिकाणी आणि आता बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथं पॅन ठेवला होता मी अगोदर. ही कढई मला थोडीशी छोटी पडली, नंतर मी कढई चेंज केली, पण अगोदर याच्यामध्ये तडका देऊन घेतलेला आहे. तर आता मी इथं ते तेलाच्या पळीने एक चार पळ्या इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल जास्त गरम केलं की असं जे ते मिश्रण ओतल्याच्या नंतर खाट उठू शकतो आणि जास्त गरम करायचं नाही शक्यतो. तर मी मीडियम गरम केलेलं आहे आणि त्याच्यात आता ही चटणी ओतून दिलेली आहे. मस्त कलर येतो. आत्ता कलरवर जाऊ नका, कारण नंतर आपण जो काश्मीरी मिरची पावडर एक चमचा ओतून देणार आहे किंवा टा टाकणार आहे तेव्हा कलर खूप छान येईल. ढवळून घ्यायचा आहे. हा पॅ पॅन किंवा कढई मला थोडीशी छोटी पडत होती, म्हणून मी कढई दुसऱ्या कढईमध्ये ओतून दिलेलं आहे. इथं सगळंच मी ओतून दिलेलं आहे. आणि ही चटणी आपल्याला आत्ता जरी पातळ दिसत असली तर रटरट अशी शिजली पाहिजे, तेव्हाच याच्यामधला कच्चेपणा निघून जातो आणि चव छान येते आणि कलरसुद्धा खूप छान येणार आहे या चटणीला. तर बघू शकताय, नंतरनं मी याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलं होतं. अर्धा चमचा अगोदर घातला होता, नंतर अर्धा चमचा घातला होता. थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे या ठिकाणी, सॉरी त्याच्यासाठी. तर एकजीव करायचा आहे. वरती आता याच्या झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशी रटरट शिजू द्यायची आहे ही चटणी. मस्त शिजले की मग ही चटणी चव छान लागते या चटणीची, दाटसरसुद्धा होते. तर बघू शकताय आता इथं मी झाकण ठेवत आहे वरती. पाच मिनिटाच्या नंतर बघू शकताय मस्त अशी तर्री आलेली आहे या चटणीला आणि दाटसरसुद्धा झालेली आहे. बघू शकताय आता ही चटणी रेडी झालेली आहे म्हणू शकताय. तर मस्त झा होते, नक्की ट्राय करा, झटपट होणारी आहे. जास्त तामझाम करायची गरज नाही, घरातल्या साहित्यात बनवून तयार होते. कधीतरी अशी चटणी बनवून पहा, चपातीसोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, अप्रतिम लागते आणि चार घास जास्तच जाणार याची खात्री मी तुम्हाला देते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. फेसबुक चॅनलवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. फेसबुकला सुद्धा माझं चॅनल आहे. प परत भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत नवीन. धन्यवाद.